कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. रत्नागिरीतील मच्छी मार्केटजवळ आज सकाळी एका अलिशान बीएमडब्ल्यू कारला भीषण आग लागून ती पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
मच्छी मार्केटजवळ केळीच्या वखाराच्या इथे एका गाडीला.
गुरुवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या बीएमडब्ल्यू कारमधून अचानक धूर निघू लागला आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. पाहता पाहता महागडी कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचा बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी तातडीने पाण्याचे फवारे मारून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र तोपर्यंत कारचे मोठे नुकसान झाले होते आणि ती पूर्णपणे कोळसा झाली होती. यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.